मांजर्डे गटात आबाकाका गटातच लढत, आमदार बाबर, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar, शेतकरी संघटनेच्या भूमिकेची उत्सुकता. तासगाव तालुक्यातील मांजर्डे जिल्हा परिषद गट आरक्षण सोडतीमध्ये खुल्या प्रवर्गासाठी जाहीर झालेला आहे. त्यामुळे पारंपरिक विरोधक असणाऱ्या आबाकाका गटात लढत रंगणार आहे. गेल्या निवडणुकीत जिंकलेल्या जागा गट काका गट कायम राखणार आहे, तर आबा गट बाजी मारणार याची जोरदार चर्चा सुरू आहे. निवडणुकीत खानापूर आटपाडीचे शिवसेनेचे आमदार सुहास बाबर, भाजपाचे वैभव पाटील, राष्ट्रवादी ajitpawar गट आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना यांची भूमिका काय असणार याबाबत तर्कवितर्क व्यक्त होत आहेत. मांजर्डे जिल्हा परिषद गट हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा बालेकिल्ला समजला जातो आणि या गटात मांजर्डे आणि पेड या दोन पंचायत समिती गणांचा समावेश आहे. गटातील बहुसंख्य ग्रामपंचायतीवर आमदार रोहित पाटील समर्थकांची सत्ता आहे. त्यामुळे निवडणुकीत राष्ट्रवादीसमोर विरोधक कोण उमेदवार देणार याची उत्सुकता लागलेली आहे. जिल्हा परिषदेच्या गेल्या निवडणुकीत राष्ट्रवादीतील अंतर्गत गटबाजी आणि तिकीट वाटपातील गोंधळामुळे झालेल्या मतविभाजनाचा फायदा माजी खासदार संजय पाटील गटाला मिळाला होता. निवडणुकीत भाजपमध्ये एबी फॉर्म देताना गोंधळ झाला. पक्षाचा एबी फॉर्म मिळाला नसल्याने काका समर्थकांनी अपक्ष निवडणूक लढवली. यामध्ये माजी समाजकल्याण सभापती प्रमोद शिंदे यांनी विजय मिळवला. पेड पंचायत समिती गणातून भाजप उमेदवार वर्षा फडतरे तर मांजर्डे गणातून राष्ट्रवादीच्या माजी सभापती कमल पाटील विजयी झाल्या. जिल्हा परिषद आणि पंचायत पाटील समर्थकांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. समितीच्या निवडणुकीची आमदार रोहित यांनी तयारी केलेली आहे. गेल्या निवडणुकीत झालेल्या पराभवाचा वचपा काढून मोठा विजय मिळवण्यासाठी पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते कामाला लागले आहेत. खासदार संजय पाटील गटामध्ये शांतता विधानसभा निवडणुकीनंतर होती, मात्र तासगाव येथील मेळाव्यात कार्यकर्त्यांसाठी निवडणूक लढवण्याची घोषणा केल्यानंतर कार्यकर्त्यांनी मोट बांधायला सुरुवात केली. तो उमेदवार सध्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे. माजी खासदार पाटील देतील तो उमेदवार अशी भूमिका घेतल्याचं चित्र आहे. Bureau report, S B N Marathi, Manjarde.